नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अन्नदान व छत्री वाटप करून वाढदिवस साजरा. सोलापुरातील तेलुगू भाषिक प्रसिद्ध उद्योजक माननीय अरविंदजी साका यांच्या वाढदिवसानिमित्त डीजे व इतर वायफट खर्चाला फाटा देऊन गोरगरीब लोकांना अन्नदान व सध्या पावसाळा सुरू असल्यामुळे गोरगरीब लोकांना त्रास होऊ नये, पावसापासून बचाव करता यावा म्हणून त्यांना आधार म्हणून छत्री वाटप करण्यात आले. सध्या वाढदिवसाच्या प्रसंगी डीजे लावणे, फटाक्याची आतिषबाजी करणे यासारखे प्रकार नेहमीच निदर्शनास येतात. परंतु अरविंद साका व त्यांचा मित्र परिवार या प्रसंगी अन्नदान व छत्री वाटप करून काही अंशी गरुजा गरजूंची मदत केली आहे. असाच उपक्रम नेते मंडळी, राजकारणी व समाज समाजहित जोपासणाऱ्यांनी करावा, जेणेकरून येणारी पिढी याचा आदर्श घेऊ शकेल. या उपक्रमात साका मित्र परिवारांचे योगदान लाभले.
मालक साका यांच्या वाढदिवसानिमित्त गरजूंना अन्नदान व अ, छत्र्यांचं वाटप केले आहे, जेणे जेणेकरून त्यांचं पा- पावसापासून बचाव होईल. अ, या कार्यासाठी आपले सोमा मालक, विकास भैया आणि विवेक दादा आणि राहुल दादा आलेले आहेत. आपण.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.